हो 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 चला ना, चला चला चहा मांडतो, चला बरं चला चहा मांडतो, चहा पिऊन मग लागन तर चालल्या जाता, चला.
शोभा काय चहा मान आणि काही पापड गिपड भजे गिजे तोड जा. आणि आज राहतीन आज सगळेजणी स्वयंपाकाची तयारी कर.
बापा राहते. हो चला ना, पापड पापड आता भूक आता नसेल आता, आता तर आपण काल्यामध्ये यात्रेमध्ये तर जेवलो ना, काय भुका नाही असेल ना आता, मग काय बनवून वाया जाईन ना म्हणून, नाही तर आता यात्रेत जेवलो नसतो ना तर मी बनवली असती, आता मग बनवून अनाज वाया जाते ना म्हणून आता भुकाही नाही ना आता.
भुका तुला माहित आहे का भुका आहे नाही आहे? पापड तड आणि चहा मान, जास्त काय बोलतो.
हो चला मग चला, का मग येता मी चहा बनवून घेतो, मग या मग 15 मिनिटानं. नाही काय बोलणं आहे बापा, अपमान केल्यावानीच बोलून राहिले आणि सगळेजण गटगट ऐकून राहिले, जीवावर येऊन राहिले हिच्या चहा बनवायचा म्हणून तशी बोलून राहिली. शोभा राहू दे, एवढी तकलीफ नको घेऊ तू, राहू दे, चाय नको मांडून, पापडही नाही, काहीच नाही. <laughs> पाय पाव राधाचे बाबा, मी म्हटलं होतं ना भुकाच नाही आहे, चाय पिवाची जागा नाही, चाय पिऊ नसेल लागत. हे आपले मला सगळं माहित राहते. आताच आपण जेवण करून आलो, आता काय भुका लागल्या असेल, चहा पिवाची इच्छा होत असेल काय जेवल्याबरोबर, मग म्हणून मी म्हणत होते शांताबाई. हा मग शोभा चालत चालत आलो आपण तिथून, तर काही पोट खाली नाही होत आता. मान जरासा चहा, आता ते तर नाही म्हणते राहू दे ते म्हणू, पण मान जरासा चहा, मान जरासा कप कप हा साजरा लागते संध्याकाळच्या पायरी. हो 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 मानतो ना, उद्या जराशी अजून संध्याकाळी, मग आता जात नाहीत ना, राहतेच ना आता, तर मग आता उद्या जराशी झाल पडू द्या, मग मानतो, अजून साजरं लागल, तोपर्यंत आराम करा म्हणा. शोभा आई राहू दे ना, शांतुल्या राहू दे. शोभा थांब, काय तडतो ना बाई, भजे तडतो ना, राहू द्या तुम्ही, चहाही नको मांडा, पापडे नको आणि भजे नको, ते काहीच नाही. खरंच आमचं पोट भरलं आहे, बरोबर बोलते बाई, आमचं पोट भरलं आहे, आम्ही राहसाठी नाही आलो, आम्ही निघतोच आता, आम्ही काही राहत नाही, आमचे नवरे वाट पाहते घरी. हो तेच सांगून राहिली होती ते शांताबाई. हो नाही राहत आई, आम्ही नाही राहत, एवढ्या जणी राहून काय करू आता, काम आहे ना तिकडे. अन गोल्याचे बाबा एकट्याच्या गौरी आहे एकटी, मग राहत नाही मी आता, आम्ही निघतो, आम्ही शांतुल्या बस निघतो आम्ही. हा आम्हाला कशी हो शांता कशी बोलतो तू, तर राहून गेले असत्या तर ते एक दिवस, आता तू तर येशील कांता येईन, पण ह्या सगळ्या कोण्या मुख्यानं येवाले भेटते. आता यात्रेच्या मिसानं आल्या, आता काय अजून अशा स्पेशल येतील काय मा घरी, चाल बा शांताच्या घरी, शांताच्या आईच्या घरी जा म्हणून येतील का नाही ना, आता आल्या कोण्या मुख्यानं तर आता राहू दे ना, रात रातभर राहा ना आता, रातभर सगळ्या जणी, उद्या सकाळी उठून चालल्या दादा.
नाही आई नाही जमत आमचं, तिकडे एकटे एकटेच आहे आमचे नवरे, मग त्या इथे स्वयंपाक कोण करून घालन, नाही जमत. आम्ही झालं ना यात्रेला आलतो, यात्रा झाली झालं ना, चाललो ना आम्ही आता, जाणं होते ना, आहे ना आपल्या लालपोरे आहे ना, चालू चाललो जातो आम्ही.
बाई राहून जाय ना बाई, राहून जा ना बाई, राहून जा ना, एक रात्र राहून जा ना.
नाही ना भाऊ, नाही जमत ना, नाही जमत आमचं राहणं. नाही शांतुल्या, नाही राहत, बस निघतो आम्ही आता. बरं बापा, नाही तर बस करायला लागत होता. शांतुल्या जातोच म्हणते तर then गाडीत बसून दे, तिथोरी जाय गाडीत बसून दे मग ये.
बरं ठीक आहे, चला मग मी बसून देतो गाडीत, चला बरं.
हो बसून दे लागन तर चाल.
घे घे कमला, उरक्त घे. बसली काय तू बसून गोष्टी काय करून राहिली तू? आता तिथं गेल्यावर पाहिनच आहे, हे आहे तिथं ते आहे तिथं, इथूनच नको सांगू. हं? तिथं गेल्यावर पाहिनच आहे आपल्याला सगळं पाहून. एक दोन दिवस लागले तरी चालन, पण सगळं पाहून येऊ. गोष्टी करणं बंद करा आणि आता कामाला लागा पहिले. स्वयंपाक पाणी जेवण खाऊन काढून निवृत्त झालं पाहिजे आपण. 10 वाजता, 9 वाजता, 9:30 वाजता आपण पुरी तयारी झाली पाहिजे आणि गाडीची वाट पाहत राहिलो पाहिजे. हं? थोडासा आराम भेटेल अजून जेवण खाऊन करून, मग जेवण खाऊन करून डायरेक्ट निघून जाऊ का? म्हणून म्हणतो घे पटकन स्वयंपाकाचं काय आहे काय बनवा पटकन, जेवण खाणं उरकवा पटकन, भांडे कुंडे घासून एकदम साफसुथरं घर करून जावं लागन. हा तसंच नाही खरकटं सोडून.
किती घाई करून राहिले हो तुम्ही? 10 वाजता जावा लागते आपल्याला. आता जेमतेम 6 तर वाजले. आता गती गती केलं तर होते. आता मी वरण भाताचा कुकर मांडलाच आहे, बस कारल्याची भाजी ना पोळ्या तेवढंच राहिलं होते ना, भात होते. स्वयंपाकाचं टेन्शन नका घेऊ तुम्ही. स्वयंपाक मी 7:30 वाजेपर्यंत स्वयंपाक तयार करतो मी, आणि बस 8 वाजता जेवून घ्या, बस मोकळं. भांडे कुंडे झाडझूड सगळं होते, तुम्ही नको टेन्शन घ्या. आपल्याला काही डब्बा न्यावा लागते का? टिफिन नाही न्यावा लागत ना, जेवण करूनच जावं लागते ना. होते ना मग. मग काय घाई करता तुम्ही? घाई घाई लावून ठेवली तर नुसती.
नाही कराच लागते तुम्हाला काही, तेव्हा तर तुम्ही लवकर लवकर करता. नाही तर 10 वाजता जावाचं म्हणलं तर 1 वाजता निघणं होईल घरूनच. तो ड्रायव्हर येऊन बसला राहील, त्याची झोप चालली जाईल एक मायबीन. हा असं करता तुम्ही, बोलला नाही का म्हणून बोला लागते तुम्हाला.
हो बरोबर आहे जावई बापूचा, बोलाच लागते तेव्हा तर घाई करता तुम्ही. घ्या आता घाई करा, आता बसू नको कमला, घे घाई कर. काय काय करायचं स्वयंपाकाचं पटपटन. ते कुठं आहे नाही ना तिले, ते तयार झाली का नाही झाली तिले पाय. काय तिथं गुणगुण गुणगुण चालू होतं बापा मग, आणि कायच्यासाठी व्हायचं पाय बरं तिले, पाय बरं काय म्हणते ते ऐक बरं तिचं.
हा घ्या उठा, करा पटपट. हं?
हो करतो ना, करतो. हो आई, मला वाटलं थोडस काहीतरी खटखट वाटत होतं तिच्यामध्ये, काय होईन कायच्यासाठी होय जाऊन पाय काय म्हणते तो, ऐक तिचं जाय. हो पाहतो मी तिले, पाहतो पहिले काय म्हणते ते, तर मग स्वयंपाकाचं पाहतो. बाई काय प्रकार आहे, तुम्हाला कळत कसं नाही? कळत कसं नाही तुम्हाला? इथे काय आपण फिरायला आलो होतो का? आपण अजयच्या लग्नाला आलो ना, झालं ना लग्न, आटोपलं ना सगळं. चला ना आता, चला ना आता, मला काही इथे करमत नाही आता, आता नाही मला करमत इथे, चला आता.
थांब ना आता, नाही ना आता चाललो तो होतो आपण त्या दिवशी, पण आता बाईनं थांबवलो ना अजून. आपण काय घडी घडी येणार आहोत का इकडे? परत परत येणार आहोत का आपण इकडे? तू सांग, परत परत येणार आहोत का आपण? मग पाहायला मिळते तर पाहून घे ना. हं? आता एक देवस्थान आहे म्हणते, प्रख्यात देवस्थान आहे म्हणते मस्त शेगाव. बाई तिथे चालतो म्हणते तर चल ना. हा आपलं पण दर्शन होऊन जाते, आपलं पाहणं होऊन जाते. मग कुठे आपण यायला जातो? हं?
बाई, नाही बघायचं मला काही, नाही मला काही नाही बघायचं, मला खूप बघितलं आणि बघायचंच ना तर मी मोबाईल वर बघून घेईल.
मोबाईलवर बघणं वेगळं नाही ना, जसं आपण प्रत्यक्षात बघतो मोबाईलवर बघून नाही तेवढा आनंद भेटत नाही ना. समजून घे, एका दिवसाची गोष्ट आहे फक्त, एका दोन दिवस. आज आपण आज तिकडे जाणार, मग उद्या संध्याकाळी घरी येणार आणि परवा दिवशी आपण सकाळीच निघून जाऊ. काय फरक पडतो एका दिवसानं तुला? काही इथं तुला त्रास आहे का? काही काही परेशानी आहे का तुला इथे? त्रास आहे का काही? असेल तर मला सांग तसा. नाही ना, काही त्रास नाही ना, आरामात राहणं होते ना, तर राहा ना आरामानं.
नाही नाही, मला काही त्रास नाही, पण मला नाही करमत आहे आता इथे. आता थोडं एक मिनिटही मला राहावंसं वाटत नाही आता इथे. आता जावं जावं वाटते मला, कधी जाते ना कधी ना असं वाटत आहे मला. मला मला फक्त माझ्या गावाला जायचं, माझ्या घरी जायचं आहे आता बस.
कमलेश, अ कमलेश, नाही ना?
ये ना बाई, ये ना, दरवाजा खुलाच आहे. काय तू बी, काय बाई तू बी बा, दरवाजा खुला असल्यावर बी आवाज देतो. मी का दरवाजा बंद करून ठेवन का मी?
हा, मला वाटलं का लावला काय बा, मी हात नाही लावली दरवाजाले. बरं नाही ना, काय काय होय नाही ना, झाली तयारी? एक एक साडी घेऊन घेतो, एक साडी तिथं सकाळी अंग धुवून बदलावायची असन तर.
बाई, तिथे आंघोळ पण करावी लागणार का? पण आपण तर आता सकाळी तिथेच पोहोचणार आहोत ना. आता आपण 10 वाजता जाऊ तर आंघोळ करूनच जाणार ना, तर मग कशाला तिथे आंघोळ करायची आणि कशाला साडी घ्यायची?
आता आपण सकाळी आंघोळ केली, आता 10 वाजता आपण निघू तर आंघोळ करून निघू काय? आणि मग रातभर तिथं आपण 10 वाजता निघालो तर 3 वाजता तिथं पोहोचतो, 2 वाजता. तर मग 1-1.5 घंट्यात आराम करू का नाही? तर मग अजून मग अंग खरकट नाही होत का? आता मग आंघोळ करायला लागेल ना मग सकाळी. एक एक साडी घेऊन घ्या, एक कमलेशचा ड्रेस घेऊन घे.
बाई, किती करावं लागणार. बरं चालेल बाई, चालेल, घेते मी.
राहिल्या नाही मग? आल्या होत्या काय ना शांता कांता?
हो आल्या होत्या ना शांता कांता, अजून गावातल्या 5-6 जणी घेऊन आल्या होत्या. तर राहिल्या नाही बापा, राहा राहा म्हणू त्याले, नाही राहिल्या.
आजी, आत्या आली होती का? आत्या आली होती?
हो आली होती, दोन्ही आत्या आल्या होत्या, अजून गावातले आत्या आल्या होत्या.
आजी, श्रावण बी आला असन मग, आराध्या बी आली असन. आजी, आजी तू राहू राहू काऊन नाही गेला आत्याले? राहा काऊन नाही म्हटलं? नाही भेट बी नाही झाली.
हो आला होता ना, श्रावण बी आला होता, आराध्या बी आली होती.
शांतुला काही नाही बोलला काय? राहा बाई का काही म्हणून काहीच नाही
म्हणे ना, तो बी म्हणे ना राहा म्हणे बाई राहा म्हणे, नाही म्हणे त्या बाकीच्या बाया बी म्हणे नाही राहत म्हणे, आम्ही यात्रेला चालतो म्हणे. केली बी नाही दडाची यात्रा, घाई घाईनं गेलो, दर्शन की घेतलं, जेवायला बसलो, जेवलो, आलो बाबा तिकून जावाचं आहे जावाचं आहे म्हणून. तर दूरचं पडते ना, बरोबर यात्राही नाही दाखवली.
आरामानं पाहित्या ना, आरामानं पाहित्या ना, आले होत्या तो. हा कधी नाही आले बापा, ह्या वेळेला आल्या होत्या तर आरामानं पाहिते मस्त. एक रात्र राहून जाते, काही आपल्या घरी राहत्या, काही शांतुल्याच्या घरी राहत होत्या.
घाई होती व त्याले, आमचे नवरे उपाशी राहतील म्हणे, सगळे अशाच म्हणे गेल्या. मग काय जास्त जबरदस्ती करता? मग काही मी जबरदस्ती जास्त नाही केली बापा. शांतुल्याला म्हणली नेऊन दे शांतुल्या, तर शांतुल्यानं बस स्टँड पर्यंत नेऊन दिलं, गाडीत बसून दिलं असं. आता आला का नाही आला माहित नाही, आला असं. आला हो बाबा, आले हो राधा, आले बाबा घरी?
नाही आजी, बाबा तर नाही आले घरी.
भेटली नाही का गड्या गाडी? गाडी तर भेटली असेल ना, काय बात बात तर गाड्या राहते. तो काम अजून कामानिमित्त असन तिकडे, आता पोहोचले असन घरी मला तर वाटते. हॅलो मनीषा, मनीषा मी नंतर बोलतो, उद्या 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 बोलतो मी तो संग. आता मी घाईत आहे, घाईत आहे आता मी थोडीशी. हा
आई आई अगं एवढी घाई, आई एवढी घाई कशाची ग? आता रात्रीचे 10 वाजलेत ना, रात्रीचे 10 वाजता एवढी कशी घाई झाली तुला? आई कुठे चालले का तुम्ही? आई एवढ्या रात्री काय झालं? काही प्रॉब्लेम आला का आई? काही प्रॉब्लेम आहे का? सर्वांची तब्येत ठीक आहे ना? बाबांची तब्येत वगैरे?
तब्येत अगदी ठीक आहे सगळ्याच्या, सगळं ठीक आहे, तू चिंता नको करू. आम्ही शेगावले चाललो, शेगाव दर्शन घेवाले. हो गजानन महाराज पाशी शेगावले चाललो, म्हणून आता 10 वाजता आता जातो. आता आली गाडी आली, सगळे बाहेर गेले, मी जाऊ फक्त त्या फोन आला तर इथं थांबले मी, तर चालली मी. हा बस उद्या उद्या बोलतो मी त्या संग, तिकून आल्यावर घरी. मग
शेगावला चालले आई, मग एवढ्या रात्रीचं कशाला? दुपारचं पण जाणं होत होतं ना, सकाळी का नाही गेले मग? एवढ्या रात्री कशाला जायचं? जागरण त्रास.
सकाळचं दर्शन घेवायचं आहे त्या बाबाले पहाटेचं, म्हणून आता रातच्यानं जातो आणि सकाळचं मग दर्शन होते, त्याच्यासाठी रातच्यानं चाललो. कालच जाणार होतो पण काल गाडीवाला नाही होता, तो गेला होता दूर, तर मग आज येतो म्हणे, तर मग आज चाललो. बरं ठीक आहे.
मला का नाही सांगितलं आई? मी पण आले असते, कालच मला सांगून दिलं असतं तू तर आले असते ना मी.
आता जमतेमच गेली तू, म्हटलं अचानकच माझ्या मनात आलं हे, अचानकच प्लॅन झाला, मला काय आठवलं नाही असं का तू येशील म्हणून. आता जमतेम तर तू गेली, जवायची ड्युटी आहे, त्रिशा लहान आहे, म्हटलं तू काय काय येशील म्हटलं, म्हणून मी काही सांगितलं नाही. अजून जाऊ ना, आहे ना काय उठून चाललं काय मंदिर शेगावचं आहे ना, शेगाव बी आहे, मंदिर बी आहे, गजानन महाराज बी आहे, अजून कधी जाऊ. आता त्रिशा की चांगली मोठी झाली म्हणजे थोडीशी 3-4 वर्षाची, जाऊ मस्त, अजून डबल जाऊ.
कमला तू
ठीक आहे ठीक आहे मग मनीषा मी बोलतो उद्या रातच्या ना तुझ्या संग. ठीक आहे मग ठेवतो.
कमला कमला म्हणून तुला तू याही बोलत राहते, टोकत राहते, तुझ्या मागावर राहते. तू आहेस तशी. आता फोनवरच बोलून राहिली. आता चाल ना, आता चाल ना.
अहो मी निघूनच राहिली होती, तर हे पा मनीषाचा फोन आला होता, ते जेवण खाऊन झालं, आता फ्री बसली होती तर मला फोन केला तिनं, तिच्या संग बोलत होती, तरी मी फोन आला तेव्हापासून चाल मनीषा ठीक आहे करून राहिली, ते बोलूनच बोलून राहिली. आता बोलूही नाही पोरी संग, फोन आला तर.
ठीक आहे, झाला फोन, आता चाल निघ पटकन.
हो चला चला.
आले काय सगळे? चला मग.
मोठी गाडी आणत जा ना जी, जराशी मोठी गाडी घेता आता, हेच गाडी आहे का तुमच्या जवळ?
आपल्या जवळ 4-5 गाड्या आहे. जे गाडी खाली राहिली ते गाडी घेऊन येतो मी. हे गाडी खाली होती, हेच गाडी घेऊन गेलो होतो मी तिकडे, म्हणून मग मी हेच गाडी घेऊन आलो. काहून काही प्रॉब्लेम आहे काय? हे गाडीत चांगला धक्का नाही लागत ना तुम्हाला? चांगला आरामशीर नेतो ना मस्त.
नाही, जागा जराशी होत नाही, ऐस पैस बसता येत नाही, पाव पाव बसा लागते.
भरपूर जागा होते. जागेचं काय पाहता, 3 मांग 3 मांदात आणि 3 समोर, एक मी आणि 2 जण अजून, एक जण कसं ऍडजस्ट करजा, काय होत नाही काय? आता इथं टाइमपास करू नका, पहिलेच तर टाइमपास झाला. चला लवकर बसा, नेऊन सोडतो लवकर शेगावात. तरी किती वाजेपर्यंत पोहोचू आपण शेगावात? आता निघालो तर आता पाहू ना, पाहू आता कधीपर्यंत पोहोचते. तर जावाचंच आहे ना, रातभरच जावाचं आहे ना, पाहू ना आता रस्ता कसा आहे तर तसा रातचा टाइम आहे म्हणा, रस्ता खुलाच आहे, ट्रॅफिकचं टेन्शन नाही, लवकरच पोहोचून देतो मी. हो, टेन्शन घेऊ नका, तुम्हाला लवकरच पोहोचून देतो.
लवकर म्हणजे किती लवकर जी भाऊ? 12-1 वाजता?
आता चला तर तुम्ही बसा तर पाहू ना, 12-1 वाजते का 2 वाजते तर. चला पहिले बसा, चला बाट पोहोचवतो तुम्हाला मी बरोबर. रस्ता पाहू आता किती दूर पडते आणि काय पडते, तर गाडी काय आवरेज देते. चला बसा.
तिकून येवाचं कसं हो मनीषाचे बाबा, विचारून घ्या ना, नाही तर तिकून यायचा होईन वांदा.
हा हो हो ड्रायव्हर साहेब, तिकून येवाचं मग कसं? तुम्ही आम्हाला सोडून द्या ना, मग आमच्यासोबत थांबन का दर्शनाले? मग सोबतच जाऊ ना, सोबतच येऊ मग, फटकू नका मग तुम्ही कुणीकडेच. नाही नाही, मी काही दर्शन घेत नाही, मी लय वेळा दर्शन घेतलो, आता काही मी दर्शन घेत नाही. तुम्हाला नेऊन आपटून सोडून देतो तिथं आणि बस मी माझ्या कामी चालला जातो. मग तुम्हाला दर्शन झालं तर 1 घंट्या पहिले तुम्ही मला फोन करजा, मी शेगावात येतो तुम्हाला घेवाले. कळलं, समजलं? चालते जावई बुवा, तसंही चालते, त्याचंही काम होते. बरं बरं ठीक आहे, तसं करू.
हा माई गेला हो, कमलाचा कुटुंब गेला बापा शेगावले. गाडी आली होती त्यात निळ्या पिवळ्याची गाडी आली ती त्याची, गेले बापा सगळेजण. पाहिली मी, मी नाही गेली तिथं जवळ, कायले जाऊ मी अजून. कमला काही उलट सीधं मला बोलली असती तर. गेले बापा रातच्यानं, रातच्यानं जात असते का नवी नव्हती सून घेऊन गेले रातच्यानं बापा, पुरा कुटुंब सगळेच गेले.
मग काय झालं तर सगळे मिळून गेले ते, काय एकटे सुनीले पाठवलं काय? पुरा परिवारच गेला ना, माहीतच आहे सगळ्याला. काय सांगून राहिली तू बारीक बारीक आवाजात? गेले ना ते तर मग कोण ऐका ना आता? तर बारीक आवाजात सांगून राहिली तर सकाळीच तर सांगितलं होतं तिनं का आम्ही शेगावले चाललो म्हणून, गेले, सगळ्यालेच माहित आहे. जाऊ दे आता, आता तिले जाऊ दे, कमला जाऊ दे. आता पुढच्या वेळ नका नाही मस्त आपली टूर काढा मस्त. शेगाव शेगाव केलं का शिर्डी, मस्त अशी टूर काढू आपण उन्हाळ्यामध्ये, मे महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये. नाही हो शांताबाई?
हो गड्या इंदिरा, मे महिन्यामध्ये नाही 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 नाही, मे महिन्यामध्ये नाही हो, माय नाही जमणार बापा, मासुनीची डिलिव्हरी येईन मे महिन्यामध्ये तर.
अरे हो गड्या, जर आता तू आली आमच्या संग आणि इकडे डिलिव्हरीचा टाइम आला तर नाही तो नाही जमणार, तो नाही ना तिले माहेरी पाठवून देतो.
नाही बापा, मी नाही पाठवत, तिच्या माहेरी काही सोय नाही. मी नाही माहेरी, मी पहिली देवलेवारी माहीतच झाली तिची. हा, मी नाही माहेरी पाठवत बापा. आपलं लेकरू, आपला शिसा बसा, आपलं वंश माहेरी पाठवा. नाही नाही, मी नाही पाठवत, मी इथंच करन तिचं. लागत तर तिच्या मायले बोलावून घेईन, पण मी तिला नाही पाठवत. एप्रिल महिन्यात घे पहा, नाही तर मग लेकरायले 20 तारखेपर्यंत सुट्ट्या लागून जाते, तर 25 तारखेला. नाही तर बापा मी नाही येणार, राहू दे. हा? जा जा तुम्ही, जा जा, पाय जा तुम्ही. पाहू टायमावर आता काय होते न काय नाही तर पुढची पुढं, पुढचं कोण पाहिलं, भविष्य कोण पाहिलं, आज आहे उद्या नाही, पाहू पुढची पुढं. हा, आज तर मजा केली मस्त यात्रेत नाही, कायची मजा करायला भेटली हो शांताबाई. घाई घाईनं गेलो ना, घाई घाईनं आलो बापा. सादरी यात्राईने पाहायला भेटली, काही मजा नाही आली हो शांताबाई, मजाच नाही आली. आता मग आपलं दूरचं किती होतं, मग तिथे यात्रा पाहत बसलो असतो सगळे इकडे, तर राहा लागलं असतं मग रातभर. आणि तुम्ही तर राहिले तयार नव्हत्या. शांताबाई पाय, तुले खोटं वाटन, तुले वाईट वाटन, पण मी बोलतो बा, एवढ्या जणी राहिलो असतो तर तुझी भावजाई तनतनच नाचली असती ना. हा, चहा मांडालेच कशी करे, आता बोलणं मला समजून गेलं ना. आता आपण अनुभवी बाई आहोत, कोण बाई कशी बोलते, कायच्या कशा वरून बोलते आपल्याला समजून जाते. मला सगळं समजलं त्या भावजाईचं. तिले वाटत होतं काही जाते ना काही नाही, ह्या राहिलं नाही पाहिजे असं वाटत होतं त्या भावजाईले. तशीच आहे हो ते, म्हणून तर मी म्हटले का नाही समोरच, नाही हो राहत नाही, आम्हाला चाही पिवाचा नाही आणि काही नाही म्हटले ना मी समोरच. आता काय करू, आता काय करावं, आता आता तिच्या मागं भिडन तर मग मा भावाले का तसंच ठेवा, तसंच ठेवा का मग त्याला हे गेली तर मग आता वय होऊन गेलं मा भावाचा, दुसरी भेटन काय, त्याच्यापेक्षा जाऊ दे ना, आमचं नाही करत ना मा भावाला तर सादरी पाहते, त्याचा भाकर तर करून चालते, बस एक पोरगी आहे झालं काय, आम्ही काय घडी घडी जातो तिथं, आम्हाला गरजही नाही, जाऊ दे. आणि तुझ्या मायबापाचं हो, त्याचं करन ते म्हातारपणी, मला नाही वाटत करन म्हणून. करते करते बरोबर करते ते, करते बरोबर बरोबर होते, देव बरोबर करते, आपल्याला काही नाही करायला लागत, बरोबर होते ते सगळं. हो चला बापा, झोपलाय, झोप येते बापा, चला झोपून जावा आता, नाही चला हो बापा, हो झोप येऊन राहिली नाही, चला बापा, दिवसभर चाल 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 चालत झालं नाही, आता एका कडावर झोपला का ना आता दिवसभर. लवकरच दिलं पोचून तर बापा. हा, आपण 10:30 वाजता घरून निघालो होतो नाही, मग म्हणे कसा तो बात पोचून देतो, पोचून देतो, नेऊन आपटतो म्हणे, तुम्हाला नेऊन आपटून देतो आणि मी चालला जातो म्हणे. तसंच केलं ना त्यानं, बा 1.5-2 घंट्यात आपटून दिलं आपल्याला इथं आणून, आणि गेला तो हो त्याच्या कामानिमित्त. काय टेन्शन त्याले हो आपटून असं म्हणलं त्यानं, बस मग सोडून देतो म्हणला. उसरा जर निघलो असतो ना घरून बाबा, तर आपल्याला अजय खोली करायची गरज नव्हती नाही, घरूनच आपण 3 वाजता निघाले पाहिजे होतं अंग पाय धुवून.
हा, काही नाही होत बाई, काही नाही होत, घाई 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 झाली असती मग. अजून अर्ध्या झोपीतून उठून या लागलं असतं, झोप मोड झाली असती. आता तर काही नाही, आता मस्त खोली भेटली का भेटूनच भेटली का मस्त आराम करा दिवस रातभर.
रातभर म्हणजे काय एकदम 7-8 वाजेपर्यंत नाही आराम करायला लागणार, सकाळी लवकर 4-5 वाजताच उठायचा.
असे म्हणे जवाई. आणि 6 वाजताचं दर्शन आले तिथं गजानन महाराजच्या समोर पाहिजे आपण. होते बरोबर. आता आले, भेटले का हो खोल्या?
इथं मस्त होत्या, इथं मोठ्या मोठ्या खोल्या मस्त होत्या, इथं भेटलं असतं तर. पण इथं एकही खोली बुक म्हणजे खाली नाही आहे, सगळे बुक आहे.
एक बी खाली नाही काय? सऱ्या बुक आहे, एकही नाही. एक जर खोली भेटली तर आपण सगळे ऍडजस्ट होऊन जातो. हा.
एक खोली भेटली म्हणजे काय काय इथं आठ आठ बेडची खोली पाहिजे आपल्याला. 8 बेडची खोली काही रिकामी आहे नाही, बुकच बुक झालेले आहे सगळे, रिकाम्या एक बी नाही आहे.
मग आता मग इकडेच आपण काय करावं आता, कुठं झालं?
तिकडे आहे, तिकडे गेलो होतो मग जरासं आम्ही, ते मंदिराच्या जवळच आहे, तिथून मंदिर जवळच आहे, तिकडे भेटली खोली. पण ते खोलीमध्ये दोन दोन बेड आहे, दोन दोन बेड, दोघा दोघाले दोघा दोघाले राहावं लागेल.
चालते ना मग, दोघं दोघं राहू, काय होते तर. हाव ना, दोघं दोघं जोडी जोडीच तर राहू दोघं दोघं, चालते ना. चला ना मग, केली नाही का बुक? करून टाका ना मग, करून टाकायला पाहिजे होती.
हो केली केली केली, तिकडल्याच त्याच रूमा बुक केल्या. चला मग.
अशा आहे का खोल्या?
काहून चांगले नाही काय? साफसफाई आहे ना, गंदगी थोडी आहे. हं? दोन दोन बेड, दोन दोन बेड चांगले भेटले ना? नाही चांगली 2-4 तासाची झोपही जाईल.
चांगलं आहे, चांगलं आहे म्हणा, पण सगळे एकखट्टे राहिले असते तर अजून चांगलं वाटलं असतं. अलग अलग दोघं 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 दोघं.
आता जसं भेटलं तसं आपल्याला इथं काय जिंदगी काढायला आलो काय? हा, 2-4 घंटे काढायचे आहे फक्त. भेटली तेच सुपरमॅन. आणि ह्याही बुक राहिली असते तर मग कुठं राहिली असती?
हो ठीक आहे म्हणा. अहो आपण असं नाही होत होतं का हो मग मनीषाचे बाबा? आपण एका कमऱ्यात चार जण, एका कमऱ्यात चार जण नव्हते होत? हा.
मजा नाही आली असती काहीतरी एका कमऱ्यात चार म्हणजे.
काय होत होत होतं? डोली, अजय आणि आई बाबा एका कमऱ्यात झोपले असते, आपण दोघं आणि कमलेश न नाही ना एका कमऱ्यात आपण झोपलो असतो चौघ जण. दोनच कमरे करायला पाहिजे होते मग, दोन कमऱ्याचे पैसे जास्तीचे दिले तुम्ही.
साजरं दिसलं असतं काय ते एका कमऱ्यात काहीतरी.
त्याच्यात काय साजरं दिसायचं ना बांगलं दिसायचं? 2-4 तासाचा तर झोप होती आपल्याला, 2-4 तासाचा आराम करायचा आहे. हा नाही ना, मी झोपली असते एका बेडवर, कमलेश ना तुम्ही झोपले असते, तिकडे आईनं डोली झोपली असती, अजय ना बाबा झोपले असते. हं?
जाऊ दे ना, राहू दे ना, एका बेडवर होतं ना आता मस्त ऐस पैस एका बेडवर एक जण, तू त्या बेडवर झोप, मी या बेडवर झोपतो मस्त टर राखून. 4 तासानं 5 तासानं उठायचं, झोप मस्त फ्री, असं फ्रेश वाटन.
झोपा बाबा तर राखून.
चला बरं आता तुम्ही झोपा, शुभरात्री. दिवसानं पाहत असन तर जागत राहा, रातच्यानं पाहत असन तर झोपा. आणि उद्या आता दर्शनाला जाऊ आता मंदिराच्या इकडे सकाळी उठून. चला मग चॅनलला सबस्क्राईब करा लवकर, व्हिडिओला लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा मस्त, कडक तडक भडक कमेंट करा मस्त.